नमस्कार मित्रांनो, मी RR Chayande आणि आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. I got karmyogi या ॲपवर आपलं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे इथे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. I got karmyogi या ॲपवर किंवा या साईटवर, या पोर्टलवर आपल्याला काय 5 व्हिडिओ रजिस्ट्रेशन करून 5 व्हिडिओ पूर्ण करायचे, म्हणजे आपल्याला त्या प्रत्येक कोर्स 5 कोर्स आपल्याला प्रमाणपत्र मिळणार आहे आणि ते प्रमाणपत्र आपल्या कार्यालयाला आपल्याला सादर करायचं आहे किंवा त्यांना सांगायचं आहे की माझा कोर्स कंप्लीट झालेला आहे. आता प्रत्येक कर्मचारी हा निपुण आपल्या कार्यामध्ये निपुण झाला पाहिजे, कार्यतत्पर झाला पाहिजे, याकरता हे कोर्स तयार करण्यात आलेले आहे आणि अतिशय उपयुक्त असे कोर्स आहेत. यामध्ये जेवढे कोर्स आहेत ते उपयुक्त आहे, परंतु आपल्याला फक्त 5 कोर्स करायचे आहे. आता हे कोर्समध्ये आपल्याला करण्याकरता आपल्याला I got karmyogi या ॲपवर किंवा दिलेल्या सदर पोर्टलवर आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. आपल्याला स्वतःचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे हे आपल्याला आता इथे जाणून घ्यायचं आहे. तर तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता आमचं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला काय फायदा होईल, आपल्याला कशा प्रकारे या प्रत्येक टेक्नॉलॉजीच्या जे व्हिडिओ असतात यामध्ये आपल्याला कसं करायचं, काय करायचं, कुठे जायचं हे सर्व प्रकारचं आपल्याला मार्गदर्शन करण्यात येईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या I got karmyogi ॲपमध्ये आपलं रजिस्ट्रेशन कसं करायचं. याकरता आपल्याला कसं काय प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर आपल्याला सर्चमध्ये इथे I got karmyogi असं टाकायचं आहे आणि बघा इथे आपल्याला ही ॲप डाउनलोड करायची आहे. मग ॲप इन्स्टॉल झाली की ॲपला ओपन करूया. ॲपला ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इथे पर्याय ओपन होईल. आपल्याला इथे लँग्वेजवर बदलवता येते. बघा इथे इंग्लिश आहे, हिंदी आहे, दोन्ही आपल्याला करता येते. इंग्लिश करा नाही तर हिंदी करा, तुम्हाला जे चांगले वाटेल ते. आता इथे आपल्याला साईन अपवर क्लिक करा. बघा साईन अपवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक पेज येईल. बघा इथे login with password and login with OTP. बघा इथे आता इथे बघा आपल्याला काय करायचं. बघा इथे सर्वात खाली आहे रजिस्टर here, यावर क्लिक करा. बघा इथे रजिस्टर हिअरवर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली आला आहे if you know your organization name correctly please click here to register. इथं खाली क्लिक करा. बघा सर्वात खाली आहे, क्लिक हिअरवर क्लिक करू. आता इथे क्लिक हिअरवर क्लिक केल्यानंतर बघा आता आपला खरी रजिस्ट्रेशनची प्रोसेस आता इथून सुरू होणार आहे. आता इथे काय करायचं आपल्याला, बघा फुल नेम, तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथे ग्रुप टाकायचा आहे. आता इथे तुमचं समजा आता मी समजा आता माझं नाव इथे असं काहीतरी एक्झाम्पल इथे टाकतो समजा बघा. आणि इथे ग्रुप here, आता इथे बघा, आता ग्रुप हिअरमध्ये कसं आहे बघा, ग्रुप ए म्हणजे हे क्लास 1 कर्मचारी आहेत, जे राजपत्रित अधिकारी आहेत, क्लास 1 कर्मचारी, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप ए निवडायचा आहे. ग्रुप बी जे म्हणजे क्लास 2 अधिकारी आहेत त्यांच्याकरता बी निवडायचा आहे. क्लास ग्रुप सी म्हणजे क्लास 3, आता याच्यामध्ये शिक्षक वगैरे जे लिपिक वगैरे येतात ते क्लास सीमध्ये येतात त्याकरता. आणि ग्रुप डीमध्ये यामध्ये जे कर्मचारी येतात त्यांना ग्रुप डी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचं जे असेल तुम्हाला इथे टाकायचं आहे. समजा आता हे चार प्रकार महत्त्वाचे आहेत. आता बघा इथे समजा आता तुमचं जे काही असेल ग्रुप ए, तुम्ही एमध्ये येता, बीमध्ये येता, सीमध्ये येता. आज साधारणतः मी शिक्षक आहे तर मी सी ग्रुपमध्ये येतो, मी इथे सी टाकेल. त्यानंतर मला इथे इंटर your email address, इथे ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे बघा. आता enter please valid email address म्हणजे तुमचा इथे बरोबर अचूक असा ईमेल ॲड्रेस इथे टाकायचा आहे. आणि मग सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, इथे OTP येईल इथे सर्व टाकल्यानंतर ईमेलवर, मग तुम्हाला तिथे OTP टाकायचा आहे. बघा आता समोर इथे काय दिलेलं आहे, do not have government email address. आता बघा इथे तुम्हाला गव्हर्नमेंटचा ईमेल ॲड्रेस म्हणजे कसं इथे रजिस्ट्रेशन करण्याकरता गव्हर्नमेंटचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला हवा असं इथे गृहीत धरण्यात आलं आहे, पण तुम्ही स्वतःचा ईमेल ID टाकू शकता, कारण की तुम्हाला ईमेल गव्हर्नमेंटकडून जनरेट झालेला ईमेल ID तुम्हाला मिळालाच नाही, मग तुम्ही इथे स्वतःचा ईमेल ID टाकू शकता. इथे तुम्हाला अचूक तुम्हाला काय करायचं आहे, ईमेल ID टाकायचा आहे. Please verify your mobile number. मग तुम्हाला इथे सेंड OTP वर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर तुमचाच आहे की नाही आहे हे व्हेरीफाय होईल. आणि त्यानंतर बघा इथे काय organisation details, select your organisation type. आता तुम्ही सेंट्रलमध्ये काम करता का स्टेटमध्ये काम करता? आता मी स्टेटमध्ये काम करतो, मला मग स्टेटमध्ये मी इथे निवडन. सिलेक्ट your organisation type. आता इथे बघा तुमचा ऑर्गनायझेशनचा टाईप निवडायचा आहे. आता मी कसं एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आहे तर मी समजा इथे एज्युकेशन समजा मी टाकतो. बघा इथे एज्युकेशन अँड बघा एज्युकेशन टाकून तुम्ही सर्च बी करू शकता. तुमच्या डिपार्टमेंटचं इथं पहिलं अक्षर टाकून तुम्ही सर्च बी करू शकता. बघा इथे आला इथे उत्तराखंड आहे, गोवा, अशा प्रकारे इथे तुमच्या आपल्याला महाराष्ट्र एज्युकेशनचं इथे मी महाराष्ट्रात राहतो, मला महाराष्ट्र एज्युकेशनचं मला निवडायचं आहे. डिपार्टमेंट ऑफ the training बघा इथे आपल्याला शोधायचं आहे. Education department of Himachal Pradesh, त्याच्यानंतर department of Uttarakhand, department of Uttarakhand, School department education Delhi department higher education. म्हणजे इथे तुम्हाला काय करायचं आहे, महाराष्ट्राचं लिहिलं आहे. बघा, department of the human resource department, department welfare. आणि इथे निवडून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मेडिकल एज्युकेशन, स्कूल एज्युकेशन, हे बघा इथे आपल्याला एज्युकेशन ऑफ महाराष्ट्र अशा प्रकारे आपल्याला इथे निवडायचं आहे. आणि आपल्याला इथे बघा आता मी इथे काय केलं आहे, सिलेक्ट your organisation आहे, school education and sport department of Maharashtra टाकलं. त्यानंतर पूर्ण आपल्याला काय करायचं आहे, did not find your organisation, request for help. आता इथे कन्फर्म वर करायचं आहे आणि इथे आपल्याला साईनअप करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुमचं काय होईल मित्रांनो, रजिस्ट्रेशन होईल. काय केलं आपण इथे बघा, पुन्हा एकदा प्रोसेस पाहू. इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथे ग्रुप टाकायचा आहे, तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये येता, ए म्हणजे राजपत्रित अधिकारी, बी म्हणजे जे क्लास 2 अधिकारी आहे आणि सीमध्ये जे आपले शिक्षक वगैरे येतात, इतर कर्मचारी येतात ते, आणि ग्रुप डीमध्ये जे कर्मचारी जे येतात, म्हणजे तुमचा जो क्लास आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर बघा इथे ईमेल तुमचा टाकायचा आहे, व्हॅलिड ईमेल टाकायचा आहे, चुकीचा ईमेल टाकू नका, कारण त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, OTP यायचा आहे आणि तो OTP इथे टाकायचा आहे. Please verify your email address, इथे तुम्हाला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे आणि इथे OTP टाकायचा आहे. बघा इथे त्यानंतर बघा तुम्हाला इथचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय काय करायचा आहे, सेंड OTPवर क्लिक करायचं आहे आणि इथे OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही स्टेटमध्ये काम करता की सेंटरमध्ये ते निवडायचं आहे. आणि आता मी शिक्षण विभागामध्ये काम करतो, त्यामध्ये माझं टाकलं school education and sport department of Maharashtra हे टाकलं आहे आणि हे चेकबॉक्सवर क्लिक केलं आणि साईन अपवर क्लिक केलं आणि अशा प्रकारे इथे तुमचं काय होईल, रजिस्ट्रेशन इथे पूर्ण.